सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरात पाच कंदील भागात मनपाने घेतलेल्या नो हॉकर्स झोनच्या निर्णयाविरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच आक्रमक झाले. प्रशासनाने गांधी पुतळा ते पाच कंदील परिसरात केलेला नो हॉकर झोन विरोधात भाजी विक्रेत्यांकडून कडाडून विरोध करण्यात येते, तर दुसरीकडे भाजपाचा एक गट या निर्णयाचे स्वागत करीत आहे. आता यावरून चांगलेच रणकंदन पेटले आहे. आज भाजी विक्रेते आणि सर्वपक्षीय बैठक धुळे जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील या आपली बाजू मांडत असताना भाजपचे माजी नगरसेवक हिरामन गवळी हे त्यांच्या वक्तव्यावर टिप्पणी करत होते. यावरून शुभांगी पाटील यांनी त्यांना जाब विचारला असता भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे यावेळी चांगलेच आक्रमक झाले व त्यांनी उपजिल्हाधिकारी, खासदार व पोलीस उपअधीक्षक यांच्या समोरच शुभांगी पाटील यांच्या पतीला धक्काबुक्की करत शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे धुळ्यातील नो हॉकर्स झोनवरून अधिकच राजकारण तापताना पाहायला मिळत आहे. जागरणास्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
कोण नसता तुमच्यापैकी तिथं पाहायला कोण येणार तिथं या संघर्ष हे प्रश्न निवडायसाठी? आपलं येणं, पाठिंबा देणं आणि आपल्याला वाटलं ते बोलून घेणं हे एकदम चुकीचं काम आहे. तिथे येऊन तिकडे पाचकंदील परिसरामध्ये. म्हणून आम्ही लोडगाडी युनियनचे अध्यक्ष असलो, त्यांच्यासाठी भांडत असलो तर शहराच्या नागरिकांसाठी सुद्धा आमचं काही कर्तव्य आहे. त्यांच्या समस्या आहेत, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतो. मी रोज बाजार करायला जातो, भाजीपाला घ्यायला जातो, फ्रूट घ्यायला जातो. दिवसातून 4 कमीत कमी चक्र माझ्या पाचकंदील परिसरात होतात. एकंदर सर्व वातावरण आम्ही पाहिलेलं आहे. आणि आताही आग्रह केला होता का आमच्या लोड गाडीवाल्यांना पांढऱ्या पट्ट्याच्या आत बसू द्या.